महाराष्ट्र जय श्रीराम. मी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. तर आज आहे आमच्या मंडळाची फायनलची मॅच. चला तर मग आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग.
पहिला सांगतो, भांडण कंटा काय नको. निवांत झाले की तुम्ही आता नो नाही वर होता.
काटाय काटाय.
शिमे जरा कॅमेरा जर उडताना धर जरा. ए ओंक्या, टॉस कोण जिंकला? ए विचार की.
अर्धा तास लागते सोडते. पहिले चेंडू, सुंदर असा फटका आणि सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या येते धावसंख्या येते नऊ. सुंदर असा चेंडू, पैसा न समजलेला चेंडू. तिसऱ्या षटकातील तिसरा चेंडू संतोषचा मारा करतोय अभि आणि डिक्लेअर रूपात एक धाव. धावसंख्या एक ने वाढते. धावसंख्या येते दहा. अजून एक तीन चेंडू शिल्लक. शंभूराज चषक दोन हजार पंचवीस पर्व पहिले. cricket म्हणजे काय? cricket म्हणजे अनिश्चित भरलेला खेळ, यश आणि अपयश धडे शिकवणारा संघर्षाचा खेळ. अपयश धडे शिकवणारा संघर्षाचा खेळ. डाव म्हणजेच cricket. चेंडू आणि फळी संपर्क म्हणजे cricket. गोलंदाजा फलंदाजा यातील लढाई म्हणजे cricket. cricket म्हणजे समालोचन कक्षाचा आवाज म्हणजे cricket. प्रेक्षकांची गर्दी म्हणजे cricket. जिंकल्यानंतर आनंद आणि हरल्यानंतर दुःख पचवणारा खेळ म्हणजे cricket. क्षेत्ररक्षणाची मेहनत, गोलंदाज वेग, फलंदाज ताकद म्हणजे cricket. अकरा खेळाडू सांघिक खेळ म्हणजे cricket. cricket म्हणजे शान, कोणासाठी जान, ते प्रेम हे कोणासाठी तर भावनांचा खेळ. तर सर्वांसाठी लोकप्रिय खेळ म्हणजे संघर्ष, एकता, चर्चा, अभिमान, संबंध, मैत्री, भावना, प्रेम, लकी युद्ध, लोकप्रियता या सर्व गोष्टीचा चेक म्हणजे एक पुस्तक म्हणजे cricket. आलेल्या सर्व संघांचे हार्दिक अभिनंदन.
चांगला चेंडू मारलेला आहे, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण धाव होत नाहीये. या षटकातील तिसरा चेंडू सचिनचा सामना करतोय अवधूत. चांगला चेंडू लेक्चर मारा, गॅपमध्ये चार धावा. या चार धावांनी चांगला चेंडू पुन्हा मारलेला आहे, चार धावा.
कुणाला लागला? ओके. पहिलं चेक साई स्पोर्ट्स, दुसरं चषक कागवाड जय हनुमान आणि तिसरं नरवाड.
फायनल ब्लॉग इथे संपत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. चला तर गुड बाय.